जय शिवाजी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भवानी, जय भवानी, जय महाराष्ट्र. मी प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी स्वतः मारुतीदादा गायकवाड, राजकीय 30 वर्षाचा अनुभव असल्या कारणाने मला ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती राज्याच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं ह्या कर्जत तालुक्यामध्ये 12 पंचायत समिती, 6 जिल्हा परिषद ह्या मतदारसंघामध्ये 1,70,700 मतदान आहे. परंतु हा मतदान या तरुण पिढीचा खऱ्या अर्थाने गवगाव आहे, कारण आपल्या कर्जत खालापूरचे जे आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे यांनी ह्या कर्जत तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जे विकासाची गंगा आणलेली आहे, मग कर्जतचा दैवलीचा पूल असेल, नेरळ दैवलीचा पूल असेल, एक अस्मिता म्हणून आंबेडकर भवन असेल, हे मोठे मोठी कामं त्यांनी हातात घेतलेली आहेत. आणि ह्या जिल्हा परिषद वार्डमध्ये आमच्या खऱ्या अर्थाने आमची अस्मिता आहे, ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची अस्मिता आहे. कारण ह्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI आणि शेतकरी कामगार पक्षाने जी युती केलेली आहे, या युतीच्या माध्यमातून आमच्या योगेश कुंडलिक कांबेरे असेल, अमोल दशरथ जाधव असेल, आमच्या पवालीताई असतील, ह्या उमेदवारांना खऱ्या अर्थाने आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी आज मोठ्या संख्येने महिला वर्ग आहे आणि मोठ्या संख्येने तरुण पिढी आहे. या तरुण पिढीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्ही 100% कुणी किती जरी वल्गण्या घातल्या तरी काही शंका घेण्याचे कारण नाही, कारण हा जनमत हा आमदाराच्या पाठीशी असून आमच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे. म्हणूनच आम्ही ह्या गावामधून एक 100 तरी मता विजय होऊ असे मला आत्मविश्वास आहे.